Audio Jungle.
बांधकाम कामगारांना योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांना ग्रामसेवकांनी सही शिक्के देण्यात यावे, प्रहार जनशक्ती पक्षाचे गटविकास अधिकारी यांना निवेदन.
नमस्कार, जय प्रहार. आज आपल्या वैजापूर पंचायत समिती येथे आम्ही कामगार पेटी यासाठी ग्रामसेवक काही कर्मचारी लोक या ठिकाणी सही शिक्का देत नसून आम्ही आज इथं गट विकास अधिकारी साहेब यांना प्रहारचे निवेदन देण्यात आले आहे. आमची एकच मागणी आहे की या ठिकाणी कामगार लोकांसाठी जी शासकीय कामगार पेटी, संसार भांडे आणि शिष्यवृत्ती जी मिळते, या माध्यमातून काही का होत नाही, शासकीय योजनेचा कामगार लोकांना लाभ मिळणार आहे, परंतु ग्रामसेवक कर्मचारी लोक या ठिकाणी त्यांना सही देत नाही. तरी आमची विनंती आहे बी डी ओ साहेबांना, या निवेदनाच्या माध्यमातून का ग्रामसेवकांना एक पत्रव्यवहार आदेशित करून सर्व ग्रामसेवकांना सह्या देण्यासाठी सांगावे, अन्यथा आम्ही काही दिवसानंतर या ठिकाणी प्रहार स्टाईलने बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत. या ठिकाणी हेच आम्ही सांगत आहोत. तरी सर्व ग्रामसेवकांनी तात्काळमध्ये कामगार लोकांना सह्या द्याव्या ही विनंती करण्यात.
नमस्कार, जय प्रहार. आज या ठिकाणी पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना निवेदन दिले आहे की बांधकाम कल्याण योजनेअंतर्गत जे कामगारांना ग्रामसेवक त्यांच्या अर्जावर सही आणि शिक्का हे देत नसल्यामुळे आज प्रहारच्या वतीने या ठिकाणी व्हिडिओला आम्ही निवेदन दिलेले आहे. येणाऱ्या काळात ग्रामसेवकांना या ठिकाणी मी आवाहन करतो व या निवेदनाद्वारे त्यांना विनंती करतो की त्यांनी गावागावात जे कामगार कल्याण योजनेचे कामगार असतील त्यांच्या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर त्यांनी स्वाक्षरी करून येणाऱ्या त्यांच्या मुला मुलांच्या भवितव्यासाठी त्यांनी बांधकाम कल्याण योजनेअंतर्गत त्यांच्या फॉर्मवर सही शिक्का देऊन त्यांची होणारी हेळसांड थांबवावी, अन्यथा आम्ही प्रहार स्टाईलने या ठिकाणी येत्या दहा दिवसात बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत. याची सर्वस्वी दखल माननीय गट विकास अधिकारी साहेब यांची असेल असं या ठिकाणी सांगतो.